राहुलची शेंडी बऱ्यापैकी भरलेली आहे, कडक. हे बघा, यशची शेंडी भरली आहे पूर्ण. अरे कडक. सागरची पण भरली आहे. काय काका, कोकरी? अरे वा, बघा वळवळतोय. नमस्कार मंडळी, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे तोंडवळीच्या समुद्रावर मासेमारी करायला. तर आपण पागून मासेमारी करणार आहे. आपल्याबरोबर राहुल आहे, सागर आहे आणि यश आहे. तर चला बघूया आज समुद्रामध्ये आपल्याला काय काय मासे मिळतात. चला. काल पण राहुल आलेला आणि काल राहुलला बऱ्यापैकी कोकरी मिळालेली. तर आता आज बघूया काय काय मिळतंय. तर आता राहुल ओढतोय. आता आपण राहुलच्या शेंडीमध्ये बघूया काय काय लागलंय, राहुलला काय काय मिळालंय. एक शेंडी तर फेल गेली आहे. यश आणि सागरच्या शेंडी तर काय नाही आहे. आणि राहुलची शेंडी बऱ्यापैकी भरलेली आहे, कडक बंपर बोईटा बघू शकता तुम्ही. ह्या बघ, एक पडलं इकडे फडफडता. हे बघा कडक. राहुल, पहिल्याच शेंडीमध्ये कसं वाटतंय? भारी. जरा मोज किती पहिल्याच शेंडीत गावली आहेत. आता हे दोघं जण इकडे जात आहेत, तोपर्यंत आपण ही बोईटा बघूया. एक टाकलं ना, 3 6 6 टाकल्या ना, 7 8 9 10 11 12. आता राहुलनी सोडवून घेतलेत. 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि इकडे दोन आहेत आतमध्ये. 24 25 26 बोईट, ज्याला बोईट म्हणतात, बोया मासा म्हणतात, एवढे मिळालेत. 26 बोईट एकाच शेंडीमध्ये मिळालेत, बंपर बोईटा. सागर, त्या दोघांका अजून काय नाही गावला. आता आपण ही परत एकदा मारूया. आता परत एकदा राहुल टाकतोय. ही दुसरी शेंडी 23 नंबर म्हणालास नाही शेंडी?
काय टाकलं सगळं? काय टाकलं? हा
मासवा 23 नंबर आहे ना शेंडी?
काय आता बघ
मासवर येतो, घेतोय थांब. मला जाळा इला पायाखाली.
काय दुखता?
नाही आत्ता पाय पडलो त्याच्यावर. काय वाटतं असात नाही वाटणार म्हणजे ही फेल जाता. सागर तुका झपता?
दोन लालमी होत.
हे बघा आता ही परत एक काढली आहे बाहेर. काय बांगडा म्हणजे
लालमी कोकरी सारखी असतात बांगडा ना
बांगडा नाही ना, काय म्हणतात त्याला?
लालमी.
लालमी. 3 गावले.
ही कोकरी, ही कोकरी,
ही कोकरी, कोकरी सारखीच असते.
ही बघा ही कोकरी
हे बघा ही कोकरी आणि ही लालमी.
लालमी.
ठीक आहे, म्हणजे आपली फेल तर नाही गेली दुसरी पण. तो यश बघा कुठे गेलाय. सागर टाक. आता राहुलने टाकली आहे, तिघांची पण आहे. बघूया कोणाला काय मिळालंय. कडक. यशची शेंडी भरली आहे पूर्ण. अरे कडक. सागरची पण भरली आहे. बघूया दोघांच्या शेंडीमध्ये काय काय आहे. कोकरी कोकरी बंपर कोकरी.
काय शेंडी जर राहणार नाही फक्त सगळं
नाद केला पण वाया नाही गेला.
मला माहिती आणि
शेंडी वरनं पसारली मला नाही पळायला राहू तेवढ्यात तेवढी
तुका काय त्याका एक कोकरी गावली.
कोकरी आता राहुला कोकरी गावली खांडावर राहुलाकच पडणार असता.
बघितलं रावल्या नशीब नाही शेंडी पूर्ण पसारली काय कोकरी आजच्या गेली.
हे तुझ्या बाजू काढ, तुझ्या शेंडीत किती होते बघूया आपण. एक राहुलची आहे, तुझे पण बाजूकच काढ. दोन पागात आपल्याला किती कोकऱ्या मिळायला आपण बघूया. काय सोडवतं वाटाव लवकर.
सागरला किती गावले बघूया. 1 2 3 4 5 6 7. 7 मधली एक राहुलची आहे, म्हणजे तुका 6 गावले. तुझे किती आहेत?
आता पांडावर पडला बाजू.
मोज जरा. 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21. 21 कोकरी यशच्या शेंडीत आणि 5 सागऱ्याच्या आणि 1 राहुलच्या. काम 25 करून टाकलं. आपल्याबरोबर आता हे झाड काका पण जॉईन झालेत, त्यांनी पण शेंडी टाकलेली. आता त्यांच्या शेंडीमध्ये काय लागले बघूया आपण. हे अनुभवी आहेत. काय काका कोकरी? अरे वा, हे बघा काकांना पण मस्त कोकरी लागली आहे एकाच शेंडीमध्ये. काका आत्ता झाले, पहिली शेंडी टाकलास ना? पहिलीच शेंडी टाकल्यानी आणि पहिल्याच शेंडीमध्ये कोकरी बघा, जशी मगाशी यशला भेटलेली तशीच आहे. हाय तो वेगळं मासो दिसता ना, केंड. हा
तो पेटावला.
हे बघा यशला पण बोयटा मिळाली. तो सागरो बघ खय गेलो.
अरे तो ऐकतच नाही, तो काका हिप्पा लावतो. नाही घालतो जाऊ.
हे बघा काकांना 9 कोकऱ्या भेटल्या एका पहिल्याच शेंडीमध्ये. आता राहुल पुढे गेलाय, राहुल आणि सागर आता आपण पुढे जाऊया आणि यश इकडे टाकतोय. या समुद्र किनारपट्टीच्या आसपास राहणारे जेवढी लोक आहेत त्यांना संध्याकाळी किंवा दुपारी जेवण बनवण्याचं काहीच टेन्शन नसतं. अशी शेंडी घेतली, हे बघा आता चौघजण आहे तिथे. शेंडी घेतली, आलं 4 शेंडी पागली, काय कुठला ना कुठला तरी मासा मिळतोच. जर मासा नसेल तर कुर्ले आहेत, खेकडे आहेत. आणि आता मी तुम्हाला अजून एक प्रकार दाखवतो जे आता समुद्रामध्ये पडलेत, ज्याला घोंगे म्हणतात. आत्ताच इथे मला दिसलेले, थांबा मी तुम्हाला दाखवतो परत घोंगे म्हणजे काय. हे बघा आता सध्या हे बारके आहेत, हे सफेद दिसत असेल तुम्हाला. आता मी तुम्हाला बोट घालून ते बाहेर काढून दाखवतो पाणी यायच्या आत. हे बघा, गेलं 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 गेलं. हे बघा, ह्याला घोंग्या म्हणतात.
आणि अजून एक असणार इथे, हा बघा असे ते वर येतात लाटेबरोबर, पण आता सध्या हे बारके आहेत. हे बघा 2, हे बघा 3, 4, 5, हे असे जमा करायचे, बऱ्याच प्रमाणात आहेत. हे बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे. आता हे धुवून दाखवतो मी तुम्हाला, कारण ह्याच्यात माती आहे. हे बघा हे घोंगी आहे, हे उकडायचे आणि उकडून झाल्याच्या नंतर पिनानी ह्याच्यातलं मांस बाहेर काढायचं. ह्याचं काटही होतं, भाजीही होते, म्हणजे एका टायमाचं होऊन जातं. बऱ्याच प्रमाणात. आता हे जरा बारके आहेत, थोडेसे मोठे झाले की लोक इथे हे पण पकडायला येणार. तर आता हे बारके असल्यामुळे आपण यांना सोडून देऊया. आता बघा मी हे टाकलेत ना, हे आतमध्ये जाणार. तर हे जे समुद्रकिनारी राहतात त्यांना जेवण बनवायचं म्हणजे दुपारी असेल रात्री असेल काहीच टेन्शन नसतं, काही ना काहीतरी असतं. हे बघा, हे बघा, पण हे आता सध्या बारके असल्यामुळे हे बघा हे जे मांस आहे, हे बघा ह्याच्या आतमध्ये मांस असतं. हे पिनाने काढायला लागतं किंवा सुईने, टोकदार जे असेल त्याच्याने काढायचं आणि त्याची भाजी किंवा काट खूप सुंदर लागतं. तर आता आपण पुढे जाऊया. राहुल आणि खूप पुढे गेलेत, घरी चाललेत वाटतं. चाललास? अच्छा हा पुढे बघता, हे पुढे पुढे तो सागर पुढे पुढे धावता.
ते लांब लांब जाणार आहे तिकडे.
हो तुम्ही आपल्या जवळच्या जवळ.
आम्ही जवळ जवळ.
हो हे काका अनुभवी आहेत, त्याच्यामुळे त्यांना बरोबर माहित आहे कुठे मासा असेल आणि कुठे पागलं पाहिजे. म्हणजे त्या शेंडीला वजन पण खूप असतं. ते काका खूप अनुभवी आहेत आणि आत्तापर्यंत बऱ्याच वेळा त्यांनी ह्या समुद्रावर शेंडीने मासेमारी केली आहे. आणि हे आता आपल्याबरोबर राहुल आहे किंवा यश असेल, ही आत्ताची जनरेशन आहे. आणि सागर तर मला वाटतं पहिल्या दुसऱ्यांदा झाला असेल, त्याच्यामुळे जसं दिसेल मासा तसे ते पागात सुटतात. पण ते काका आहेत, त्यांना माहिती आहे बरोबर कुठे पागायचं, कुठे मासा असणार आणि बरोबर त्याच ठिकाणी ते पागतात. तर आता आपण आपल्या टीमबरोबर जाऊया.
जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की समुद्र किनारा आल्याच्या नंतर काही ना काहीतरी निस्त्याकाला म्हणा किंवा साराला काही ना काहीतरी भेटतं. जसं शेंडी आणले तर 4 शेंड्या पागल्या तर 5-6 तरी मासे मिळतात, किंवा घोंगे असतील, त्याच्यानंतर माडोळे असतील, घुले असतील, मुळे असतील. तर आता माझ्या पायाखाली भांबुरडोहा आहे, जो समुद्रातला खेकडा असतो, त्याला मी पायाखाली पकडून ठेवलाय. तर मी आता तुम्हाला तो दाखवतो तो कसा पकडतात. तो मातीमध्ये रमतो आणि त्याला वरून पकडायचं असतं. आता माझ्या अंगठ्याच्या खाली आहे, तो मी दाबून ठेवला आहे, तो मी तुम्हाला काढून दाखवतो. तो एकच आहे, तर आपण तो काही घेणार नाही आहोत, कारण जर त्याचं जर सार बनवायचं झालं तर निदान ते 10-12 तरी पाहिजेत. तर असे पण पकडणारे आहेत की त्याचंही सार बनतं. तो मी तुम्हाला दाखवतो कसा पकडतात तो. राहुल तिकडे पाकतोय, पण आता तरी 4-5 शेंडीमध्ये काहीच भेटलं नाही. आणि इथे माझ्या ह्या अंगठ्याच्या खाली, थांबा हे पाणी जाऊ दे, चावला तर फोडून काढेल. थांबा पाणी परत आलं, पाणी जाऊ दे. असं बोट घालायचं आणि त्याची जी दोन टोकं असतात त्या दोन टोकांना पकडायचं. बघा वळवळतोय, हा बघा, ह्या दोन टोकांना पकडायची. दोन टोकं फक्त हातात भेटली पाहिजेत. मी आता जरा पाण्यामध्ये तुम्हाला धुवून दाखवतो, म्हणजे मग वरची माती निघून जाईल. हा बघा, ह्याला भांबुरटा म्हणतात. हा जर चावला तर रक्त काढेल. आता मी तुम्हाला वरती सोडून दाखवतो. हा एकच आहे, असे जर 10-12 मिळाले तर त्याचं पण सार छान होतं निस्त्याक. तो बघा पळाला, तो बघा मातीत बघा कसा जातोय. पाणी आलं की तो निघून जाणार. तर ह्याला आपण आता पुन्हा समुद्रात सोडून देऊया. तो बघा गेला, गेला मातीमध्ये. आता राहुल बऱ्यापैकी दमलाय, थोडासा काळोख पडू दे म्हणतो. आणि आपल्याला बऱ्यापैकी मासे भेटलेले आहेत. आणि आता अखिल भारतीय पागी संघटनेचे विकास दादा पाटील आता शेंडी घेऊन आलेत.
हाय.
मस्त त्यांची लाल लाल शेंडी आहे. आणि आता लाल शेंडी आणि सफेद झाबळी पूर्ण भरणार आहे. काय बोलतो विकास भाई?
एकदम मजेत.
एकदम मजेत. आज पूर्ण समुद्रच खाली करून टाकूया आपण, खाली करून टाकूया.
समुद्र खाली करूया.
ते दोन पागी आमचे सगळे गेले आहेत, ते शाप तळाशिलात पोचले. आता वाईच काळोख पडा नाही ना, आता थोडासा काळोख पडल्यावर आपण कंटिन्यू करूया. सूर्यास्त बघा, सूर्यदेवाचं दर्शन घेवा.
आता थोडा काळोख पडलाय आणि राहुलचं म्हणणं आहे काळोखामध्ये मासा किनाऱ्याला धावतो. तर आताच्या ह्या संध्याकाळच्या सेशनमध्ये बघूया आपल्याला काय भेटतंय. हा
वाघळी पिल्लू.
वाघळीचा पिल्लू इला आहे बघा, जरा बाहेर टाक ना.
आता ना
उचलू दा, कसा उचलू हैसून?
हा का वर टाकून पाण्यात टाक.
हा नाही टाकतंय.
असे संख्या
अच्छा हे शंख म्हणतं. हे बघा आता जी हे बघा आता जे त्यांनी शेंडी पागली ना त्याला हे वाघळीचं पिल्लू मिळालं. ह्याला इथे काटा असतो, तो जर काटा लागला तर भयंकर याग येतात आणि ह्या वाघळीचं मटण करतात. तर आता आपण हिला सोडून देऊया. मोठी असली तर घेतलं असतं ना आपण, हे जर मोठी असती तर घेतली असती, पण हे बारकं पिल्लू आहे तर आपण याला सोडून देऊया. तर कशी जाणार बघा, ती बघ कशी वळवळते.
आणि आता
पाणी येईल तसं ती आतमध्ये निघून जाईल. आणि वाईस पुढे सोडूया.
तर आता बऱ्यापैकी काळोख झाला आहे आणि दिसत नसेल तुम्हाला. आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. बऱ्यापैकी बोईटं आणि कोकरी मिळाली आहेत.
झालंय, तुम्ही बघा तुम्हाला कुठचा मासा पाहिजे काय पाहिजे ते सांगा.
ही बघा, ही यशची झाबळी आणि यशच्या झाबळीमध्ये बघा
ह्या काय हा? आणि ह्या काढताला कोण?
पूर्ण झाबळी भरली आहे.
आपलं घेऊन जायचो
ए खय जातं
पण काढूक जाऊला.
घरा जाते आता.
येतलं ना?
होय होय.
अरे ह्या काढताला कोण?
यशची ही झाबळी पुरी भरली आहे, सगळी कोकरी.
माहित का माहित का?
हे बघा, हे यशची झाबळी. बाप रे, पुरो टप भरलो. काय काय रे ह्या,
होय बी ते सगळं फेकून दिलं अर्धे पाणी.
ही टोळा लांब.
एका सांगतोय चल म्हणा, नाही मी खंय येऊचो नाही हो, पागणार असतो बघू मी समजा नाही पण
हे बघा, ही झाबळीतली जी बोईट आहेत ती आता राहुलने पागली आणि खाली जी आहेत सगळी ती यशने.
आता वाट्या.
तर आता ही जी एवढी जी माशी आता पागून आणले आहेत ते राहुल आणि यशने, पण त्याच्याबरोबर हा वाट्याला धनी आहे सागर. तर हा जो आता आमचा मासेमारी पागण्याचा जो व्हिडिओ होता Malvan तोंडवळी समुद्र किनाऱ्यावरचा, तो तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.